राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या आदेशाने आणि युवा नेते खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच महाराष्ट्र राज्य विधान परिषद सदस्य तथा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अक्कलकुवा अक्राणी विधानसभा सनियंत्रण समिती अध्यक्ष आमदार आमशा पाडवी तसेच लाडकी बहीण अक्कलकुवा अक्राणी विधानसभा क्षेत्र सनियंत्रण समितीचे रतन पाडवी व सुभाष पावरा, जिल्हा परिषद समाज कल्याण सभापती शंकर पाडवी यांच्या प्रमुख उपस्थितीत धडगाव येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी माता भगिनी यांना मंजुरी आदेश वाटप व मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अतिशय प्रभावीपणे राबवण्यात मदत केलेल्या सर्व अंगणवाडी सेविकांना अभिनंदन पत्र देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी विधान परिषदेचे आमदार आमशा पाडवी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना समन्वयक नंदुरबार लोकसभा श्रीमती कविता चौधरी गावंड, युवा सेनेचे ललित कुमार जाट, नवरतन टाक, राहुल पावरा, मंडलेश जयस्वाल, इंदिरा पाडवी, महिला बाल विकास प्रकल्प अधिकारी अश्विनी करंके आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. आमदार आमशा पाडवी म्हणाले की अंगणवाडी सेविकांचे मानधन तसेच रोजगार सेवक यांचे मानधन वाढवण्यासाठी मी स्वतः मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांना भेटून मानधनात वाढ करून घेतली. तसेच धनगरांना आदिवासीत आरक्षण कधीही मिळणार नाही, विरोधी पक्ष फक्त अफवा पसरवत आहेत. यावेळी पाडवी यांनी नवनिर्वाचित खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी व आमदार ॲडव्होकेट के सी पाडवी यांच्यावर टीका केली.
म्हणून दुर्गम म्हणून जगत आहोत. हाल अपेष्टा विकासापासून वंचित असलेला आपला नंदुरबार जिल्हा, त्यात खास करून अक्कलकुवा असेल, धडगाव असेल, या भागामध्ये विकासाची गंगा अजून पोचलेली नव्हती. पण आपलं हे भाग्य आहे, एक चांगलं नेतृत्व, चांगलं काम करणारं, समाज मनाशी जुळलेलं नातं. आदरणीय आमशा दादा आमदार झाल्यापासून अनेक योजना ज्या आपल्या पर्यंत पोहोचत नव्हत्या ते पोहोचवण्याचं काम दादांच्या माध्यमातून सुरू आहे. गेली अनेक वर्ष आपण वंचित राहिलो. आपल्या ज्या समस्या होत्या त्या मुंबईमध्ये.
त्याच्यामध्ये माझी ताई जेव्हा कोरोनाची पिरियड होती, कोणी रस्त्यावर जात नाही होतो, कोणी कोणाच्या घरात जात नाही होतं, तेव्हा मी एक नंबरवर माझी अंगणवाडी ताई कोणी बीमार आहे त्याचा तो जागायला पाहिजे, चांगला जागायला पाहिजे आणि म्हणून घरी घरी जाऊन ऑक्सिजन मीटर ताई जेव्हा ते ऑक्सिजन साठी माझी अंगणवाडी ताई जायचं तर आमच्या खेड्यावर तुम्ही आम्हाला कोरोना काढून देणार म्हणून यांना शिव्या देत होते. ते सरकारच्या आदेश पालन केलं आणि घरी घरी जाऊन संरक्षण केलं.
मी आजच यांच्या मोर्चामध्ये नाही, मी दहा वर्षापासून आहे. यांच्या कोणत्याही आंदोलनामध्ये, ते तालुक्याच्या असेल, जिल्ह्याच्या असेल किंवा राज्या राज्यामध्ये मी तिसरींदा अंगणवाडी ताईच्या आंदोलनामध्ये गेलो आहे. मी फक्त काय मला मतदान देतील म्हणून नाही गेलो, माझ्या समाजाची महिला शेवटच्या शेवट गटात आहे आणि त्यांचा फायदा होईल म्हणून मी त्याच्या जेव्हा जेव्हा आवाज दिला तेव्हा तेव्हा मी तुमच्यासाठी आलो. परवा हे कॅबिनेट होणार होती आणि मी साहेबांकडे भेटून आलो होतो त्या दिवशी श्रीकांत शिंदे साहेब त्यांच्या हातात आहे, अजितदादांचा कार्यालय तिथे भेटून आलो, देऊन आलो. आणि श्रीकांत शिंदे साहेबांच्या हातात जेव्हा मी पत्र दिलं तर साहेब काही झाला पण माझी अंगणवाडी ताई जे रात्रंदिवस आपली योजना जे मुख्यमंत्री साहेबांनी कोणावर विश्वास ठेवला, आम्ही जरी शिवसेनाचे पदाधिकारी असेल, मी जरी आमदार असेल, ताई जरी तिथून एवढे मुंबईहून आले असेल, पण त्यांच्यावर किंवा आमच्यावर विश्वास ठेवला नाही, माझी अंगणवाडी ताईवर विश्वास ठेवला का आम्ही जे योजना करतो आहे ते योजना सक्सेसफुल कराय तर ते अंगणवाडी ताई करेल. आणि म्हणून हे विषय आम्ही समजावून बोललो का साहेब काही झालं चालेल तुम्ही.
तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आरक्षण चालला जाणार, संविधान बदलला जाणार, एक नेरेटिव्ह सीट केला आणि आपला या नंदुरबार जिल्ह्याचा गोवाल पाडवी त्याला आपण संविधान वाचवण्यासाठी किंवा आरक्षण वाचवण्यासाठी निवडून दिलं. पण दुर्दैव हे आहे, आमच्या महाराष्ट्र राज्याच्या विधानसभाचे उपाध्यक्ष नरहरी झिरवळ साहेबांनी आम्हाला तेवीस तारखेला सर्व आजी माजी आमदार सगळ्या जिल्ह्याचे पेसा क्षेत्राचे किंवा सगळ्यांना बोलवलं की बाबा आपल्याला ताबडतोब हे मीटिंग घेऊन पेसाचा जो निर्णय आहे किंवा जे अफवा आहे धनगरांना आरक्षण आदिवासीमधून देणार, तर त्याच्यासाठी या. तर तेवीस तारखेला हे आमच्या इथला स्थानिक जो आमदार आहे के सी पाडवी तेही सुद्धा आले नाही. गोवाल पाडवी ज्याला संविधान वाचवणार म्हणून निवडून दिला तो सुद्धा आला नाही. आता कालची जे मीटिंग झाली, कालची मीटिंगमध्ये झिरवळ साहेबांनी सांगितलं की जे आपल्या दोन हजार सतरापासून जे भरत्या बाकी आहे आणि जे पेसा क्षेत्राचे जे पोरं आपलं आहे सतरा वर्गाच्या हे आणि धनगरांचा जो विषय आहे त्याला धरून आपण धरणे आंदोलन करू. तिथे आम्ही अर्जंटमध्ये तिथे सुद्धा मी गेलो आणि गेलो सहभाग घेत असताना सतरा आमदार होतो, त्याच्यामध्ये एक मंत्री विजयकुमार गावित साहेब होते, बाकी आमदार होते, त्याच्यात एक खासदार होते. पण तिथे सुद्धा आमचा दुर्दैव आमचा खासदार आमदार तिथे बी नाही होते, ते सुद्धा. पण स्पेशल धरक धनगरांच्या आरक्षण द्या, आदिवासीचं नाव तिथे उल्लेख यायला नको. हे स्पष्ट आम्ही सर्व आमदार जे गेले त्यांच्या होता. माझी अपेक्षा होती, माझ्या मतदारसंघामध्ये जो आमदार आहे तो वकील आहे. माझी अपेक्षा होती का जो खासदार निवडून दिला आहे तो वकील आहे, संविधान घेऊन फिरतो आहे, तो संविधान घेऊन येईल आणि काहीतरी सांगेल. पण आमचं दुर्दैव आहे, ज्याने मतदान दिला, ज्याने विश्वास दाखवला का आम्ही तुम्हाला निवडून देऊ, आमचा विषय मांडा, ते दोघंही मीटिंगमध्ये गायब झाले. इथे आदिवासी समाजाचे आंदोलन धनगर आपल्यामध्ये घेणार आहे म्हणून झाला. त्या दिवशी मी कोंबडी खायलासाठी तरुण मालला गेले होते, इथेही गैरहजर होते. मग ते निवडून गेले. पहिले सगळ्यांना सांगितले, दादा पस्तीस वर्षापासून त्यांच्या झऱ्या झटकून ते आज राष्ट्रवादीमध्ये आले. खास किदरून आले का ज्या माणसाला आम्ही निवडून देतो त्या माणसाचे काय इथे ठिकाणा नाही. म्हणून दादा सुद्धा अपेक्षित आहे का एक तर मी नडू कशाला. मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला सगळ्यांना बोलवलं, सगळे आंदोलन करता आमदारांना सर्व पार्टीचे बोलवलं आणि तिथे स्पष्ट या शब्दात सांगितलं, धनगरांचा काही विषय नाही. ज्या सुप्रीम कोर्टने आदेश दिला आहे त्या आदेशच्या आम्ही तुम्ही सुद्धा पालन करता, आम्ही कोणताही जातीला कुठे समावेश करणार नाही. मग आमचा विषय आला की साहेब हे जे अफवा चालू आहे धनगरांना तुम्ही आदिवासीमध्ये घेणार, तर त्यांना सांगितलं, त्यांनी सांगितलं ते अधिकार मला नाही, आदिवासी ॲडव्हायझर कमिटी आहे, त्या ॲडव्हायझर कमिटीमध्ये मीटिंगमध्ये जे ठरतील ते ते करू शकतो, तिथे सर्व आमदार आहे आणि मला ते अधिकार नाही. ते सुप्रीम कोर्टाने एक वेळा आदेश दिल्यानंतर मला अधिकार नाही. तर त्या
एम डी टी व्हीसाठी संजय मोहिते, शहादा.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या एम डी टी व्ही न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.